नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत प्राध्यापक पदभरती संदर्भाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. एकूण जागा 111 आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या किती जागा आहेत, त्यानंतर कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची मुदत शेवटची तारीख का असेल, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने फॉर्म फिलअप करणार, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या परीक्षेची म्हणजे प्राध्यापक पदासंदर्भाची भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर या ठिकाणी पहा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत जाहिरात क्रमांक आहे 28. जाहिरात क्रमांक 28 आहे. ही जाहिरात केव्हा प्रकाशित झाली होती तर 13 सप्टेंबर 2024 रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली होती आणि या जाहिरातीचे हे शुद्धीपत्रक आहे. आता 13 सप्टेंबर 2024ला ही जाहिरात प्रकाशित झाली. त्यावेळेस जे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले होते तर त्या विद्यार्थ्यांना आता परत नव्याने फॉर्म भरणं गरजेचं आहे का, त्या संदर्भात नेमकी कोणती अपडेट आहे तर ते सुद्धा या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहे. तर या ठिकाणी पहा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विविध शैक्षणिक विभागातील शासनमान्य प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक या संवर्गातील रिक्त 111 शिक्षकी पदाच्या भरतीचे जाहिरात क्रमांक 28 दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी वर्तमानपत्रामध्ये विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आली होती. ती सविस्तर जाहिरातसुद्धा आपण समजून घेणार आहे, जेणेकरून तुमच्या विषयाला जागा आहे का, पात्रता काय असेल ते सुद्धा या ठिकाणी आपण चर्चा करणार आहे. तर या ठिकाणी पहा, ही जाहिरात प्रकाशित झाली होती 13 सप्टेंबर 2024 रोजी. आता या जाहिरातीला म्हणजे 13 सप्टेंबर 2024 आत्ताच्या घडीला जर विचार केला तर एक वर्षाच्या वर ही जाहिरात प्रकाशित होऊन गेलेली आहे. अजूनपर्यंत ही भरती प्रक्रिया राबवली नाही. पण शासनाने 6 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR काढला. या GRनुसार या ठिकाणी आत्ता जी जाहिरात क्रमांक 28 आहे म्हणजे 13 सप्टेंबर 2024ला जी जाहिरात प्रकाशित झाली होती तर त्या विद्यार्थ्यांना आता नव्याने प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची मुदत शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 ते रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला आता नव्याने अर्ज सादर करता येणार आहे. 13 सप्टेंबर 2024ला जाहिरात प्रकाशित झाली. ज्या विद्यार्थ्यांनी त्यावेळेस अर्ज केले नाहीत तर त्या सर्व विद्यार्थ्यांना आता या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने नवीन ॲप्लिकेशन 8 नोव्हेंबर 2025 ते 7 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये आता करता येणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अर्ज सादर कराल ऑनलाईन पद्धतीनं तर अर्जाची प्रत म्हणजे ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज भरलेला आहे तर त्या ऑनलाईन अर्जाची प्रत संबंधित सर्व कागदपत्र प्रशासन शिक्षक कक्षाकडे सादर करण्याची जी तारीख असेल तर ती 12 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. म्हणजे आता जे विद्यार्थी नव्याने अर्ज भरणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 12 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी ती कागदपत्र अर्जाची प्रत संबंधित डिपार्टमेंटला सबमिट करणं गरजेचं आहे. तर एकूण जागा किती आहेत? 111 आहेत. यामध्ये प्राध्यापक पदासंदर्भाचे एकूण 32 जागा आहेत. सहयोगी प्राध्यापकसाठी या ठिकाणी पहा एकूण 32 जागा आहेत. सहाय्यक प्राध्यापकसाठी एकूण 47 जागा आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी 111 पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात आहे. आता सर्वात महत्त्वाचं 30 डिसेंबर 2023 आणि जाहिरात क्रमांक 36 आणि जाहिरात क्रमांक 28 यानुसार जे विद्यार्थी अर्ज केलेले आहेत, म्हणजेच 2024ला जे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेले आहेत, जर त्यांना त्याच्यामध्ये जर काही बदल करायचा असेल, जर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन वाढला असेल, तुमचं रिसर्च पेपर वाढला असेल, तुमचं PhD award झाला असेल, तुम्ही नेट सेट पास झाला असेल, त्यामध्ये जर तुम्हाला जर काही करेक्शन करायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही करेक्शन करू शकता. तसेच सदर मुदतीमध्ये नवीन उमेदवारांना सुद्धा अर्ज सादर करता येणार आहे. म्हणजे जे जुने विद्यार्थी ॲप्लिकेशन केलेत तर ते सुद्धा या ठिकाणी आता त्या अर्जामध्ये बदल करू शकतात आणि नव्याने सुद्धा अर्ज भरू शकतात. तर या ठिकाणी पहा, जाहिरात क्रमांक 28 13 सप्टेंबर 2024 जे काही शुद्धीपत्रक आहे ते शुद्धीपत्रक 7 नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले. ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती 4 नोव्हेंबर 2025ला या ठिकाणी प्रकाशित करण्यात आली आहे. अशा प्रकारे ही एक सविस्तर माहिती होती. आता प्रत्यक्षात ही पदभरती कशा प्रकारे राबवली जाणार आहे, एकूण जागा किती, कोणत्या कास्ट कॅटेगरीला, ती माहिती या ठिकाणी आपण समजून घेऊया आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी सोपं जाणार आहे. ही मूळ जाहिरात आहे जी की 30 डिसेंबर 2023ला रोजी प्रकाशित झाली. जाहिरात क्रमांक 36 आहे, म्हणजे जाहिरात क्रमांक 36 आहे. आता यानुसार ही तुम्हाला पदभरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. एकूण जागा किती आहे त्या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये बोलूया. म्हणजे त्यावेळची ही तारीख होती की 11/9/2024 ते 10/6/2024 रोजी तुम्हाला फॉर्म भरायचे होते. आता डिटेल्समध्ये आपण संपूर्ण जाहिरात पाहूया. तर या ठिकाणी पहा, पहिलं जे पद आहे एमध्ये म्हणजे ते प्रोफेसर आहे, म्हणजे प्राध्यापक. तर यामध्ये पहा एकूण जागा किती आहेत, तर एकूण जागा आहेत 32. आता तुमच्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत, तर SCसाठी एकूण 3 जागा, STसाठी 2, DTAसाठी 1, NTDसाठी एकही जागा नाही, NTCसाठी 2, NTDसाठी 1, SBCसाठी 1, OBCसाठी 7, SBCसाठी या ठिकाणी पहा 3, त्यानंतर EWSसाठी 3 आणि ओपनसाठी 9. अशा प्रकारे एकूण टोटल जागा प्राध्यापक पदभरती संदर्भात आहेत. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, यामध्ये डिसेबल पर्सनसाठी या ठिकाणी एक जागा आहे, तर ती या ठिकाणी जागा तुम्ही पाहू शकता. आता कोणकोणत्या विषयात आहे, एकूण टोटल 32 आहे, तर तो टोटल 32 जागा कोणकोणत्या विषयासाठी आहेत, तर या ठिकाणी पहा, पहिला विषय आहे अँथ्रोपॉलॉजी, त्यानंतर बायोटेक्नॉलॉजी. मी फक्त विषयाचे नावं मी फक्त वाचून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला लवकर व्हिडिओ स्किप करता येईल आणि ही जाहिरात तुम्हाला पाहता येईल आणि ॲप्लिकेशन फॉर्म प्रोसेस करता येईल. केमिस्ट्री असेल, कम्युनिकेशन अँड जर्नलिझम असेल, मीडिया अँड कम्युनिकेशन स्टडी असेल, इकॉनॉमिक्स असेल, एज्युकेशन असेल, इंग्लिश असेल, एन्व्हायरमेंट सायन्स असेल, फॉरेन लँग्वेज असेल, जॉग्राफी असेल, झुलॉजी असेल, हेल्थ सायन्स असेल, हिंदी, हिस्ट्री, त्यानंतर ह्युमॅनिटीज, सोशल सायन्स असेल, इंटर डिसिप्लिन स्कूल असेल, त्यानंतर सायन्स असेल, लॉ असेल, मराठी असेल, मॅथमॅटिक्स, मायक्रोबायोलॉजी, पाली असेल, फिलॉसॉफी असेल, सायकॉलॉजी ते असेल, फिजिक्स असेल, संस्कृत असेल, सोशलॉजी असेल, त्यानंतर स्टॅटिस्टिक्स असेल आणि झुलॉजी असेल. अशा प्रकारे एकूण 32 पदे आहेत, जे की वेगवेगळ्या विषयाचे या ठिकाणी प्रत्येक पदासाठी एक एक जागा आहे. ते संपूर्ण विषय जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, ब्लॉक बीमध्ये असोसिएट प्रोफेसरमध्ये एकूण जागा किती आहेत तर 32 आहेत. तर प्रत्येक कास्ट कॅटेगरीसाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, SCसाठी 4 आहेत, STसाठी 2, DTAसाठी 1, त्यानंतर NTDसाठी B, त्यानंतर 1 जागा आहे, त्यानंतर NTCच्या अंतर्गत 1, NTDसाठी एकही व्हॅकन्सी नाही, त्यानंतर SBCसाठी 1, OBCसाठी 7, त्यानंतर SBCसाठी 3, त्यानंतर EWSसाठी 3, ओपनसाठी 9, अशा प्रकारे एकूण 32 जागा आहेत. तर यामध्ये पहा, डिसेबल पर्सनसाठी एकूण 2 जागा आहेत, जे तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीसाठी तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, म्हणजे कोणत्या ग्रुपसाठी किती जागा आहे टोटल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये विषय कोणकोणते आहेत तर या ठिकाणी पहा, यामध्ये लाईफ लॉंग लर्निंगसाठी असेल, त्यानंतर ॲटमॉस्फिअरसाठी स्पेस सेंटरसाठी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, बॉटनी असेल, केमिस्ट्री असेल, डिफेन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, इंग्लिश असेल, फॉरेन लँग्वेज असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री, मॅथमॅटिक्स, मायक्रोबायोलॉजी, पाली असेल, त्यानंतर फिजिक्स, पॉलिटिकल सायन्स, सायकॉलॉजी, त्यानंतर फिलॉसॉफी असेल, त्यानंतर स्टॅटिस्टिक असेल, वुमन अँड जेंडर स्टडीज असेल आणि झुलॉजी असेल. अशा प्रकारे एकूण 32 जागा. तर झुलॉजीसाठी एकूण 2 जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, ब्लॉक सीमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की असिस्टंट प्रोफेसरसाठी या ठिकाणी एकूण किती जागा आहेत, 47 आहेत. आता प्रत्येक कास्ट कॅटेगरीसाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, SCसाठी 1 आहे, STसाठी 4, त्यानंतर या ठिकाणी DTAसाठी 3, त्यानंतर NTBसाठी 1, NTCच्या अंतर्गत 2, NTDच्या अंतर्गत एकही वॅकन्सी नाही, SBCच्या अंतर्गत 1, OBCच्या अंतर्गत 15, SBCच्या अंतर्गत 5, EWसाठी 5 आणि ओपनसाठी 10, अशा प्रकारे एकूण टोटल 47 जागा आहेत. डिसेबल पर्सनसाठी एकूण 7 जागा आहेत, ते तुम्ही डिटेल्समध्ये पाहू शकता. आता यामध्ये कोणकोणते विषय आहेत 47 जागेसाठी तर या ठिकाणी पहा, प्रत्येक विषयाचं तुम्ही या ठिकाणी विश्लेषण पाहू शकता. ही सविस्तर प्रत्येक विषयाची लिस्ट तुम्ही पहा. आता सर्वात महत्त्वाचं, या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात? तर प्रोफेसर या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी तुमची PhD complete असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमच्याकडं 10 वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्या संदर्भात जे काही तुमचं बायोडाटा स्ट्रॉंग करण्यासाठी तुमचं रिसर्च पेपर असतील, वेगवेगळे जे काही पब्लिकेशनच्या संदर्भात तुमच्या असेल, रिसर्च पेपर असेल तुमचं, त्यानंतर जे काही तुमच्या नावावर पेटंट असतील तर ते तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस कामाला येतील. त्यामुळं जर त्यांना प्रोफेसर पदासाठी फॉर्म भरायचा असेल, म्हणजे प्राध्यापक पदासाठी फॉर्म भरायचा असेल, तर तुमची PhD complete, त्यानंतर तुम्हाला 10 वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर असोसिएट प्रोफेसरसाठी तुमची PhD complete पाहिजे. त्यानंतर तुम्हाला PGसाठी 55% पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे रिसर्च पेपर असतील ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडं 8 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. बाकीचे डिटेल्समध्ये तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून मी तुम्हाला फक्त ओव्हरलुक करून सांगत आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, असिस्टंट प्रोफेसरसाठी या ठिकाणी पाहू शकता तुमच्याकडे तुमचे मास्टर डिग्री 55च्या वर टक्केवारी असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे सेट नेट असणं गरजेचं आहे, PhD असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं जे काही महत्त्वपूर्ण सेट नेट असेल, PhD असेल, ती संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि या संदर्भात ही सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे, जी की नेट सेटचे विद्यार्थी असतील, PhD असतील, ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर त्यांना या भरती प्रक्रियेचा लाभ होणार आहे. आणि याची जी सिलेक्शन प्रोसेस असेल तर सिलेक्शन प्रोसेस तुमचं शॉर्टलिस्ट केले जाईल. शॉर्टलिस्ट केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिटर्न टेस्ट होईल, जर घेतले तर रिटर्न टेस्ट घेतील, नाहीतर त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू होईल, त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन असणार आहे. आता त्यामध्ये सुद्धा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यावेळेस तुमच्याकडे कोणते रिसर्च पेपर आहेत, तुमच्या नावावर किती पेटंट आहे, तुमचा एक्सपिरियन्स किती आहे, PhD complete आहे की नाही, या संदर्भाच्या सुद्धा गोष्टी मायनर करणार आहे. त्यामुळे तुम्ही सविस्तर जाहिरात पहा. ही सविस्तर जाहिरात जर तुम्हाला व्हॉट्सअपला जर हवे असेल आणि जर तुम्हाला असिस्टंट प्रोफेसरच्या जर व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मॅसेज करू शकता. व्हॉट्सअप मॅसेज करत असताना असिस्टंट प्रोफेसर भरती अशा प्रकारे मला मॅसेज करा, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मला ॲड करता येईल. परत एकदा नंबर रिपीट करतो, 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.